हॅलो मित्रांनो, नमस्कार. माझं नाव आहे गौरव. मी तुम्हाला एक नवीन update देण्यासाठी आलेला आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला एक नवीन update मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये एक नवीन update आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी काढलेली माझी लाडकी बहीण यामध्ये एक महत्त्वाचा update आलेला आहे. महाराष्ट्र सरकारने आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना काढली होती, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेबद्दल तुम्हाला माहिती तर आहे असेलच, कारण की ही 2-3 महिन्या अगोदरपासून जुलैपासून सुरू झालेली आहे आणि खूप महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. परंतु अजूनही काही महिला या लाभापासून वंचित आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा होता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर महिलांच्या खात्यात 1500 रुपये येणार होते. 1500 रुपये प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात येणार होते. परंतु फॉर्म भरण्याची प्रोसेस खूप आहे, त्यामुळे सरकारने जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे रक्षाबंधनच्या दिवशी, म्हणजे रक्षाबंधन होता त्या दिवशी 3000 रुपये खात्यात टाकले होते. परंतु अजूनही महिला या लाभापासून वंचित आहे, कारण की त्यांनीसुद्धा फॉर्म भरला होता, परंतु त्यांना पैसे आले नाही किंवा त्यांचे फॉर्म रखाडले. तर आता काय करावा, 1500 रुपये तर मिळालेच नाही महिलांना. तर यावर सरकारने उपाय म्हणून या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मुदतवाढ केलेली आहे. ती मुदत आता सप्टेंबर 30 यापर्यंत वाढण्यात आलेली आहे. 30 सप्टेंबरपर्यंत आपण या योजनेला अप्लाय करू शकतो आणि योजनेचा फायदा घेऊ शकतो. त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा होता आणि लागणारी कागदपत्र व्यवस्थित जमा करून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरा आणि अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करा. ज्यांनी अजूनही फॉर्म भरला नसेल त्यांना फॉर्म भरण्यासाठी सांगा, योजनेचा लाभ घ्या. आणि आता ज्यांनी फॉर्म भरला नव्हता त्यांना आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा एकूण 3 महिन्याचे एकसोबत पैसे म्हणजे 4500 रुपये मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याला त्याच्यानंतर 1500-1500 रुपये येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी काढलेली ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. जर तुम्हाला माझा video थोडाही आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टाची खूप आवश्यकता आहे. याच प्रकारचे नवनवीन video मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
नरेंद्र मोदींनी काढलेली विश्वकर्मा योजना, त्यामध्ये महिलांना कोणकोणते लाभ आहे, त्यांना कोणकोणते लाभ मिळू शकतात, जर कोणकोणती योजना आहे त्याच्यामध्ये, त्या कोणत्या योजनेसाठी अप्लाय करू शकतात. जर तुम्हाला यावर video हवा असेल तर मला कमेंटमध्ये यस टाईप करा. मी विश्वकर्मा योजनेवर एक नवीन video आणणार आहे. Thank you so much.